J N N U R M आणि बी एस यू पी अंतर्गत सर्वसामान्य सदनिकाधारकांना अवघ्या शंभर रुपयात रजिस्ट्रेशन करण्याची सवलत देण्यात आली असून एक टक्का मुद्रांक शुल्कात देखील सवलत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेऊन त्याबाबतचा अध्यादेश काढण्यात आला आहे. याबाबत आमदार संजय केळकर यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. J N N U R M आणि बी एस यू पी अंतर्गत ठाणे विभागात उभारण्यात आलेल्या इमारतींमध्ये प्रकल्पग्रस्त नागरिकांना सदनिका देण्यात आलेल्या असून यात सहा हजार तीनशे त्रेचाळीस कुटुंबियांचा समावेश आहे. ही कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मजूर, कामगार अशा सर्वसामान्य लोकांची असल्यानं त्यांना मुद्रांक शुल्क आणि नोंदणी करण्यासाठी लागणारा पन्नास हजार ते एक लाख चौतीस हजार रुपयापर्यंतचा खर्च परवडणारा नव्हता. त्यामुळे या सदनिका त्यांच्या नावे होण्यास मोठी अडचण निर्माण झाली होती. याबाबत रहिवाशांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन ही व्यथा मांडली. केळकर यांनी याबाबत राज्य शासन आणि पालिका प्रशासन यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा करत या कुटुंबांना दिलासा देण्याची मागणी केली होती. अखेर राज्य सरकारनं या कुटुंबांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला असून फक्त शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोंदणी आणि एक टक्का मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात आली आहे. त्याबाबतचा अध्यादेश नुकताच काढण्यात आला असून त्यामुळे बी एस यू पी इमारतींमधील हजारो कुटुंबांचा सदनिका नावे करून घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की याबाबत मी पाच पत्र लिहिली असून राज्य शासन आणि महापालिका प्रशासन त्याच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. राज्य सरकारनं याबाबतचा अध्यादेश काढल्यानं बी एस यू पी इमारतींमधील सुमारे पन्नास हजार रहिवाशांना त्याचा फायदा झालाय असं सांगत केळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
आता महायुती सरकारचं माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांचं मी तमाम ठाणेकरांच्या तर्फे मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. जी गोरगरीब लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना J N R U M, B S U P याच्यामध्ये ज्या सदनिका दिलेल्या होत्या, अशा जवळजवळ आठ नऊ हजार लोक यामध्ये राहत होते आणि त्यांचा मुद्रांक शुल्काचा प्रश्न फार मोठा होता, तो अतिशय प्रलंबित पण होता. त्यांना हे मुद्रांक शुल्क म्हणजे पर सदनिका पन्नास हजार, साठ हजार, एक लाख भरणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे आज शासनाने हा निर्णय केलेला आहे की त्यांना याच्यामध्ये पूर्ण सवलत दिली आहे आणि शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ते रजिस्ट्रेशन केलं जाईल. आणि त्यामुळे हा दोन हजार अठरा पासून जो आम्ही पाठपुरावा करत होतो, कारण जवळजवळ माझ्याकडे पाच पत्र आहेत की त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. महापालिकेने देखील प्रस्ताव जो आहे तो शासनाला दिला होता आणि आज ठाण्यातल्या या सात हजारच्या वर कुटुंबियांना जवळजवळ आठ नऊ हजार म्हणजे चाळीस पन्नास हजार लोकांना याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. मी पुन्हा एकदा महायुती सरकारला याच्याबाबत त्यांना धन्यवाद देतो.